नमस्कार, माझं नाव आहे आज्ञा अमोल कुलकर्णी. माझ्या शाळेचं नाव आहे ज्ञानसंपदा इंग्लिश मीडियम स्कूल. माझ्या क्लासचं नाव आहे एल के जी क्लास. माझ्या मी प्रथम गटातून सहभाग घेतला आहे. माझ्या श्लोकाचे नाव आहे एक श्लोकी रामायण. आदो राम तपोवनामधिगमनम हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्धरणं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्धि रामायणम. ह्याचा असाच अर्थ आहे, श्रीराम वनवासात गेले, तिथे सुवर्ण हरिणाचा वध केला. वैदेही म्हणजे सीतामातेचे रावणाने अपहरण केले. रावणाच्या हातून जटायू मारला गेला. राम आणि सुग्रीव ह्यांच्यात मैत्री झाली. बालीचा वध झाला. समुद्र पार करून लंकापुरीचे दहन केले. रावण आणि कुंभकर्ण यांचा वध झाला. हे रामायणाचे सार आहे. नमस्कार.